घरातील दिवा लांब झाला असेल तो जर आता हा आपल्या वंशाचा दिवा कोणत्या गल्ली मुळात आयुष्याचे दिवे मालवत आहे ते पण जा बघा ना अहो काय झालं एवढं ओरडायला येईल की तो भेटली असते कुणीतरी मित्र त्याला क्यों ना असेल थोडासा वेळ थोडा अग घरी बघ रात्री साडे अकरा वाजलेत एखादा रोजच चालू आहे तरी विचारलंस ना त्याला की रात्री मिळाल कुठं पिशाच्या सारखा ठेवत असतोस

फिरणाऱ्या त्यांच्या सुद्धा येऊ लागेल स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची भरपूर करणं खरे आमच्या या मातार तुम्हाला काय करायचो बाबा मला नाही द्यायचे असले सल्ले आयुष्याचे कसले कष्ट काय मिळालं तेवढं मोठ तुम्ही केलं तेच जर करत बसलो आयुष्य कमी पडेल अरे दुसऱ्याच्या अंडाला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गावात कधीच

माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा ला? ना, ना, का नाही उभा केला तुमच्या त्या तुप्पुंच्या पगाराच्या नोकरीतून माझ शिक्षण काय होणार नाही तरी धीर सोडला नाही मी कारण माझी स्वप्न महत्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळत मला बर का तुमचा शांतपणा तुमच्याकडे ठेवा मला नका शिकवू अरे अरे विनय ऐक ना अरे जेवण तरी घे अरे असंच कसं निघालाय तुम्ही तरी काहीतरी बोला काय हो तुमचं हे नेहमीच त्याच्याशी असं कसं वागलात असं वागलात ना तर तो पोचडून जाईल एक दिवस आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना पण त्याच्या हाती यश लागत नाहीये या त्याचा काय दोष आहे अजून तुझ्या पोराने हातात कसलेले गंडे दोरे बांधलेले नाही हेच माझं नशीब समजतो तुम्ही दुसरं काय काही काय बोलतोय हो बोलतच तुम्हाला असं बोलले सगळे लक्ष बघ त्याची आता पण खोली काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचे हे प्रकार काय चालत हे खरंच समजेन झाले मला त्या त्याचं ते आम्हाला पौर्णिम्यानंतर दिवस दिवसभर बाहेरच असतो

दौदे दौदे। आज नाही तिला पकडली तर नावाचा विनोद माझ्या मागण्या पुरे करते अरे गुरुजाच ताई आणि लिंबू आईस तस मी क्या आपली कुत्री आपली जान नाही आपण सगळ्या हळवी बोलतो तिला बरोबर आहे का नाही बरोबर अरे आपली अपेक्षा काय हरमी न मैदान मारलंच पाहिजे म्हणून काय केलं आपण विक्या गुरुजींनी गुरु हे हे बघ आपल्याला पुढ्या गुरुजींच्या mm. मैदानातच नव रोज खिशातनं घेऊन फिरतोय बर का हरनी काय मैदान मारणार चार पाच सेकंदाचा फरक काही निघाला झाला फरक बाबा काय तर करायलाच पाहिजे मला तर वाटतं की नाही गुरुजींच्या परत जाऊन यायला पैसे गेला हे बस आहे बघ हे निघणार अरे मित्र सगळं होणार अरे बाबा तूप खाल्ले गेले की जरूर असं कासतील बाबा हे बघ दोन वर्षापासून गल्लीतल्या महिना नकार देत्या अपमान करत्या पाण्यात बाहेर काढलेल्या माझ्यासारखी तडफड होती आपली पण सोडतो का काय बरोबर कार्यक्रम बनवलाय जखम किती बी वर्मी असू दे

बच्चे बस इथे एवढं का म्हटलंय साज अरे यार आपल्याला जॉब मिळाला जॉब म्हणजे नंबर बेस्ट थँक अरे ते कुठला जॉब लागला कुठे लागला ते तर सांगशील नाही अरे टी सी एल ला टी सी एल ला अगोदर चार वेळा तिथूनच तू रिजेक्ट झाला होतास ना आणि परत टी सी जॉब बोली लईच मोठ्या वशिला लागल्याच वाटत अरे वेड्या वशिला होत नसतं सध्या विकी भाई अरे गुरुजींचे गुरुजी हेर वस्तू भेटल्यात आपल्याला कळलं का काय आपल्या ओळखीचा काय आय पी लेव्हलचा आता ओकू याला त्याला भेट घेतली आपली महाराजांची जागेवर विषय केला पण काय सांगू यार आपल्याला अरे हवं तस जस काय मुलाखत घेणार माझ्या पोटीत विषय हाड बाय विषय हाड म्हटला नाही तुम्हाला पण टोटल मंत्री अरे सगळी सूत्र तिथन हलता तिथन हे वगैरे हस्ती तिथे जातात म्हटल्यावर विषय मोठाच असला खर्च सोडा पण थोडाफार तिथला खर्च तर द्यावाच लागेल अरे इन्स्टन झटपट गोष्ट साध्य करायची तर मग विषय भावा भावाडच करायला लागत आ करा लागणार जागणार बघा आता हे नाही पूर्ण खोनातच बसायचं पैशाच सोड प्रत्येकाला जोडायला काहीतरी हा म्हणजे आधीच ते दहा टक्के वाल्याच देणं वाढलंय अरे गाड्या चेन आईची एपडी मोडली हाताने कुठला पैसा आणायचा यासाठी हे बघ तुला भविष्य उज्ज्वल करायचं का नाही करायचंय का नाही मग काय मग पैसा कुठून आणता येईल आधी त्याला विभेक तू कुठे बघायला पाहिजे आपल्याला ये होती जो ठेका जो दुकानच पड्यास काय रे मी सारा मी सुंदर मला भयंकर वाटतंय म्हणजे माझे जेवढे सुंदर प्रोजेक्ट मी चरकी मदत तो एक एक

कुछ ही संभव होते सिद्धा है मैं मार स्वयं सिद्धा मार स्वयं सायला तो भाई कबाल ये जागृत देवी की महापूजा है कोई वर्षा अंतराले रहा स्वर नहीं होगा है ठाबी दी एक साधन हो तीन साधन सहज साध साध्य होणार नाही ते चाय चा काय साधना म्हणून मागे सांगा तुम्ही हे साध्य करण्यासाठी आम्ही काय वतीच ते करू हा तुमच्या धर्म योगाचा भाग आहे तुमच्या नशिबी असेल तर नक्की वेळेस म्हणून चाल माझं चाल ऐका धर्मा का

याला काही दुसरा तोडगा नाही का म्हणजे जो आवड जमणू दुसरा तोडगा आहे दुसरा तोडगा म्हणजे त्या अमावस्ये पर्यंत एका मयत झालेल्या उरातील अस्थिरा लागतील या बहिणींसाठी असे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील पैशांचा खळखळाट खड़ होईल कुडेर नांदेल तुमच्या घरात <laughs> <laughs>

चलायत नाही आपल्याला नको असलं काय तू नाही घेतली सर मी नाही माघार घेणार मलायचं आणि मी त्यासाठी काहीही करेन विनय तुला काही वैर मी लागले काय विचार करीत माहीत नाही महा मी मी आणि त्या भीतीची तयारी करा लवकरच मी हस्ते घेऊन तुमच्या हाती उपले ठीक आहे जर त्या साधनाची उपलब्धता तू केलीच तर घरात कोणत्या तरी एका कोपऱ्यात तिच्या समोर तू मनातील इच्छा व्यक्त करून पूजा कर आणि मागच तिथे धीमाच इथूनच तुझ्या नव्या भर्वाला सुरुवात होती आहे

आयुष्य निराशावादी बनले पण मान आशावादी आहे आणि जोपर्यंत अशा माणसांच्या मनामध्ये आशा अपेक्षा मोह लागत आहे तोपर्यंत आपला दरबार असाच घडत राहणार जोपर्यंत या समाजातील लोक अंधश्रद्धेचे भक्त आहेत तोपर्यंत आपला दरबार

या बाबांच्या नावावर फाटली जाते सं चालत

तुझे मजल गेली, हो, साफ घात आढळून आम्ही बघितलं बघितलं या हरभोच्या या अहोळी गोष्टी आजवर केल्यास बरोबर आजचा हा काळाविरुद्ध फेकतोय आम्हाला आत्ताच्या आत्ता फेकून देते आध्या भावल्या

प्रगतीसाठी माझा दर्शन तर तुम्ही करताय संपवल्याशिवाय माझा चांगला होणार नाही माझा खेळ संघाधक आहे Wait. <laughs>